दिलेलं आहे, लिहून दिल्यानंतर तुम्ही बोला, तुम्ही बोला.
हा, बोललो ना साहेबांशी, बोललो बोललो गेलो, फोन बोललो याला कोणाशी बोललो, वरिष्ठांशी बोललो नाही मी आता.
नाही, मोठे साहेब चुकताय ना, वेगळे वेगळे बोलतायत ना. आज बोला
हे बघा, आमच्या चोपडा तालुक्यामध्ये अडावद फीडर असेल किंवा लासूर फीडर असेल तर या ठिकाणी आता रब्बीची जी पिकं शेतकऱ्यांनी पेरलेली आहे तर त्या ठिकाणी व्होल्टेज हे कमी प्रमाणात मिळत आहे. मान्य आहे, शेतकरी हा जास्त प्रमाणामध्ये बागायती शेतीकडे वळलेला आहे, परंतु ज्या ठिकाणी आपण नवीन डी पी देत असतो त्या ठिकाणी आता यांच्याकडे एम एस सी बीकडे नियोजन नाही महावितरणाकडे, आणि त्याच्यामुळे शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत लाईट पोहोचत नाहीये आणि परिणामी जे पेरलेलं जे पीक आहे ते आज जळतंय, मरतंय. आज जर आमच्या सगळ्या आज या ग्रामीण आदिवासी भागातल्या बांधवांकडे जर आज तुम्ही पाहिलं तर तिथं प्यायला सुद्धा पाणी मिळत नाहीये, तिथल्या शेतीला पाणी मिळत नाहीये, जे पेरलेलं आहे त्या लोकांना उपयोग नाहीये. तर आज आमचं म्हणणं आहे की जर हे डिपार्टमेंट त्यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे जर आमच्या आदिवासी भागापर्यंत पाणी देत नसेल तर अशा अधिकाऱ्यांचा, अशा ऑफिसेसचा आम्हाला काही एक उपयोग नाही, म्हणून आम्ही त्यांना टाळं लावतोय. त्यांना आम्ही दोन दिवसापूर्वी नियोजन दिलेलं होतं की त्यांनी यावं आणि त्याच्यावर सोल्युशन आम्हाला द्यावं असं आम्ही त्यांना सांगितलेलं होतं, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचं सोल्युशन या ठिकाणी दिलेलं नाही आणि परिणामी अशा म्हणजे नियोजन शून्य अधिकाऱ्यांना आम्ही कोंडून ठेवण्यासाठी या ठिकाणी आम्ही ताळं लावत आहोत. कारण की जर आज आमचे पिकं जर नुकसान झालं तर त्याची नुकसान भरपाई यांनी द्यावी किंवा आम्हाला आम्हाला योग्य रीतीने आम्हाला चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी लाईट पूर्ण पद्धतीने द्यावी असं आमचं या ठिकाणी मागणी आहे. आणि जर तसे नसेल तर यांनी आमचे आज जे पेरलेल्या पिकाची नुकसान भरपाई द्यावी आणि त्यांनी त्यांची लाईट पूर्ण बंद करून घ्यावी. आम्ही आदिवासी बांधव जंगलामध्ये राहतो, बिना लाईटचं सुद्धा आम्ही जगत होतो, तसं जगायला आम्हाला भाग पाडू नका, आम्हाला आमचा अधिकार मिळाला पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही इथं पोहोचलेलो आहोत.
दादा, आपण वरिष्ठ अधिकारी यांना भ्रमणध्वनीवरनं आपण बोलले, काय आपलं बोलणं झालं?
त्यांनी सांगितलं की आम्ही एकशे बत्तीस केव्हीचं फीडर देतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये आम्ही तुम्हाला सबस्टेशन देतोय किंवा कॅपॅसिटर वाढवून देतोय. हे सगळे आश्वासक गोष्टी आहेत. आज जे पीक मरतंय याच्यावरच आम्हाला सोल्युशन पाहिजे. त्यांनी सांगितलं मग तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, आम्हाला हेच योग्य वाटतंय. जर आम्ही भुके मरत असू, आज जर बिना पाण्याने आमचे पिकं मरत असतील, आमचे लोक मरत असतील, तर आम्ही तुम्हाला सुद्धा शांत बसू देणार नाही. आम्ही तुम्हाला कोंडून ठेवू आणि त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला कोंडून ठेवलाय.